बाईचे मूल जिवंत केले. एखाद्या वेळेस दीनभक्तांवर कृपा करून महाराज प्राणदान देत असत. एकदा असेच घडले. अक्कलकोट संस्थानातील एका खेडेगावातील बाईचा मुलगा अत्यवस्थ झाल्याने ती बाई मुलास घेऊन श्री स्वामी समर्थांकडे आली. श्री स्वामी समर्थांची स्वारी त्यावेळेला बुधवार पेठेत चोळप्पाच्या घरी बसली होती. ती बाई तेथे जाऊन पोचली व मुलास श्री स्वामीचरणांवर घालण्याकरिता त्याच्या तोंडावरून वस्त्र काढून पाहते तो काय, मूल मृत झाल्याचे तिला कळून आले. मग तिच्या शोकाचे काय वर्णन करावे. ऊर आणि शिर बडवून घेऊन तिने मोठा आकांत मांडला. श्री स्वामी समर्थांची प्रार्थना करून ती सांगू लागली, महाराज, मी घरी अनेक प्रकारची औषधे केली हो, पण माझ्या बालकास आराम न पडल्याने श्रीचरणासन्निध आणले असता अशी गोष्ट घडून आली. आपले प्रारब्ध म्हणावयाचे, दुसरे काय. देवाचे दर्शनास गेले असता देऊळच अंगावर येऊन आपला मृत्यू यावा. अगर व्याघ्राचे भयाने धेनू पळत असताना यवनाचे तडाख्यात सापडून ती गतप्राण व्हावी, त्याप्रमाणे आपली स्थिती झाली आहे. अशा तऱ्हेने तिने स्वामींची खूप करुणा आणि विनवणी केली. दयार्णव स्वामी तिचा विलाप पाहून मनात खूप कळवळले. आसनावरून उठून बाईजवळ गेले व आण तुझा मुलगा इकडे असे म्हणत मुलगा तिच्याजवळून हिसकावून घेतला. मुलाचे खाली डोके आणि वर पाय लावून त्याला गिरगिर फिरवू लागले. मग तेथे एक घोडा उभा होता. त्याच्या तोंडास मूल लावून महाराज त्यास म्हणाले, हे घोड्या, तू रांडेचे पोर खा. असे म्हणून स्वामींनी ते पोर स्वयंपाक करण्याकरिता चर खड्डा खणला होता, चर म्हणजे खड्डा, त्यावर फेकून दिले. त्या सरसे ते मूल जिवंत होऊन रडू लागले. बाईने मुलास पोटाशी धरून स्तनपान करविले. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू टपटप गळू लागले. श्री समर्थांना अनन्य भावाने शरण होऊन तिने व सर्व मंडळींनी स्वामी महाराज की जय असा जय जयकार केला. काही कुत्सित लोक जवळ होतेच. ते आपल्या कल्पना चालवू लागले की मूलमुळी मेले नव्हतेच, फक्त त्यास मूर्छा आली होती. श्री स्वामींनी ते उलटे धरून फिरवल्याने ते जागे होऊन रडू लागले, दुसरे काही नाही. श्री समर्थास अशी मंडळी इष्टच होती. आपला महिमा प्रकट व्हावा अशी त्यांची इच्छाच नव्हती. पण सोन्याची पारख करण्याची अक्कल पाहिजे. त्याप्रमाणे अक्कलवान लोकांची अक्कलकोटवासी श्री स्वामी पूर्ण ब्रह्म अवतारी आहेत अशी खात्री पटली होती आणि म्हणूनच ते स्वामींना नेहमी मानत असत आणि स्वामींच्या ज्या ज्या स्वामी महाराज त्यांच्या सर्व अडचणी सोडवीत असत. असे होते हे श्री स्वामी महाराज. तुम्हाला माझी श्रोतेहो कथा आवडली का? आवडली असल्यास हाईप व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. माझ्या कथा आपण ऐकल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.